तर नमस्कार भावांनो, कशात तुम्ही? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका ब्लॉगमध्ये. तर आता तुम्हाला वाटलं असेल ना आम्ही एवढं सजून धजून लगे गॉगल गिगल घालून कुठं चाललो असेल, तर आज यंकोचं ॲडमिशन करायचं आहे हसनाबादला. तर आताशी लक्षात आलं की आता ब्लॉग तो बनताय, याच्यासाठी मग डायरेक्ट आईन मादातूनच ब्लॉग स्टार्ट केला. आणि आज पहिला श्रावण सोमवार आहे, तर सकाळी सकाळीच आम्ही गणपतीच्या दर्शनाला गेलतो राजूरला. तर चला आजच्या पुरतं म्हणजे आताच्या पुरतं एवढंच. तुम्हाला सगळे डिटेल गिटेल काय होतं काय नाही, याचं कॉलेज कसं आहे सगळं सांगतो पुढे गेल्यावर. तर ब्लॉगवर बनवलं राहा, चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow, moving with the motion, following the light that sets me
तर फायनली यंकूच्या याच्यावर कॉलेजवर पोहोचलेलो आहे. आणि कॉलेजचा व्ह्यू काही असा आहे. घे सोबत सोबत घे सोबत घे, एखाद्यानं पाहिलं तर जाईन घेऊन. तर आलं बरोबर आमच्यासोबत असं एक ना एक प्रॉब्लेम होतच राहतो. तर आता काय झालं माहिती आहे का, आम्हाला येता वेळेस आहे ना फोटो आणि झेरॉक्स सांगितले होते. फोटो तर आणले आम्ही, पण झेरॉक्सचं झेरॉक्स काढायला लक्षातच नाही राहिलं आमच्या. तर आता डबल डबल चाललो आता. इकडं कोण ओळखीचं आहे आपल्या ब्लॉगिंगला पण, बरोबर आहे का? ॲडमिशन तर झालेलं आहे आता. कुठे गेले हो? अरे ही गाडी इकडे आहे ना. हा म्हणजे आता ॲडमिशन झालं आणि फी गी चांगली दाबूनच घेतलेली आहे. कॉलेजचं व्ह्यू काही असं आहे इथलं. ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय हसनाबाद व्यंकीज कॉलेज. गॉगल कुठे तो?
मग गॉगल कुठे?
चाललेलो आहे आता आम्ही. चालू का?
हा. काय लाईफ राहते राव पोराची खरंच लहानपणी.
सायकल काय नाही, सायकल पडली उचलायची
अरे पलटी यायची. अरे आम्ही पण गावातल्या शाळेत अशा सायकल घेऊन जायचो हो.
अभि तू वालपिनच काढून पळत होतो तू बस. हवा सोडून द्यायची की अठरा मेंढ्या
मी आता किती जणांचे वालपेन असे चोरून नेले, खरं सांगतो.
मेंढ्या पाय ना. यो बाई,
हो बा नाही दिस साईड.
आता काही ताण घ्यायचं काम नाही, कारण की ऍडमिशन झालेलं आहे आपलं.
हा
आता आपण इथून तिथून दाखवत जाणार आहे आता.
आता आणि आपल्या जो Rap आहे ना त्याचे अर्धी शूटिंग पण झालेली आहे, आता अर्धी बाकी जवळपास. तुम्ही ट्रेलर तर पाहिलंच असेल, आवडला असेल तुम्हाला बऱ्यापैकी.
किती बॉर्डर घेऊन चालतो का?
यारो में क्या भाई मिले भाई मिले. तर आता गोइंग टू घराच्या रस्त्यानं आणि भरपूर असे शूट घेतले आता आम्ही. तुम्ही आता डायरेक्ट मोकर मध्ये गाणं येणार आहे आपलं, तेच पाहून घ्या फक्त कसं काय राहीन Rap मध्ये, एकदम डायरेक्ट चिल मध्ये. आणि आवडलं तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की ठोकून घ्या. लयच वाका नाही रे या रस्त्याला मारण्याची. अरे याची काय, ए यार थांब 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 थांब, व्ह्यू पाय ना कसा आहे.
हे थांबतं ना आपल्या पुढे येड येड रस्ता नाही अरे हे लावतो.
बस थांब, राम राम बाबा.
अरे
तर इथलचा व्ह्यू काही असा आहे. आणि आता हे असं वाटतंय की म्हणजे असं वाटतंय नाही, इथंच असं शूट काढायचं आहे आता आपल्याला, भारी ना.
त्या दगडावर जा, तिथं जायचं दगडावर.
तर हा पार्ट म्हणजे भाग दुसरा आहे, दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आपल्या गाण्याच्या शूटचा. खरं इथं घ्यायचं का सर नेमकं घ्यायचं कसं इथून, कारण की डोकं तर लावावंच लागेल भाई आपल्याला, कारण की असं
लेस बघ
प्लेस तर भारी आहेच, पण मग व्ह्यू आणि त्याच्यानंतर व्ह्यू तर व्ह्यू भारी आहे.
अशा संगारे
हा असं व्ह्यू भारी आहे, पण मग कॅमेरा अँगल घ्यायला नाही. इथं कसं झालेलं आहे माहिती का, खालीवर पुरे दगड झालेले आहे. आणि अरे तेव्हा मी काय आणलं तर असंच हात पाय सटकू शकतो, त्याच्यासाठी आता खालीवर चालू आहे.
हाव ना, बरं चालन. तरी पण तुम्हाला सांगतो आता व्ह्यू म्हणजे मी असं इथं उभं राहणार आहे आणि व्यंको आहे ना दिस टाईप इथं मी उभं राहीन आणि इथून असं व्ह्यू घेणार आपल्याला असा. हा काय
इकडे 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 इथं वर येऊ राहिले डायरेक्ट डायरेक्ट अशा वर उड्या मार. ह्या बाय आहे का
राव राव.
काय बाई इकडं.
तर आता तळ्यापासाला शूट झालेला आहे. आता चाललोय दुसऱ्या लोकेशनवर, म्हणजे तिथं असे म्हणजे नदी टाईपच आहे तिथं. आणि मला तर असं वाटतंय की नदी नदी पाहून म्युझिक बेकार ना वाटत तुम्हाला बस. तर हे बाय हे महादेवाचं मंदिर आहे इथं आणि आपल्याला याचं दर्शन करायचं आता. भावी ब्लॉगर मंदिर तर भारी आहे रे. नाथ संप्रदाय पहा.
हरिओम.
हरिओम हरिओम. तर तुम्हाला आता इठाला व्ह्यू दाखवतो मी कसा आहे तर. तुम्ही बॅकग्राऊंडला आवाज तर पाहतच असाल. तर भावांनो फायनली आपला दुसरा शूट पण कंप्लीट झालेला आहे, आजचा दुसरा शूट. तर आता जायचंय तिसऱ्या शूटवर, म्हणजेच की तिसऱ्या लोकेशनवर. तर चला.
बघा काय भारी लोकेशन आहे, मस्त चौकडं पाणीच पाणी पाणीच पाणी पाणीच पाणी.
ए, ओय भाऊ, ओय. ए, अरे, अरे चाल ना बाबा, दुसरं पण घेणार.
रस्ता बघा किती सुंदर रस्ता आहे, दगड दुगडून जायचंय.
तर हे मंदिर आहे ते. हे बा इकडून इकडून तर काही इतकं परफेक्ट दिसत नाही, पण तिकडून इतकं भयानक दिसतं ते. आणि इकडून असं काही पाणी आहे. आणि पूल पण लय छोटा आहे बरं का या गावाला, पाहिलं का? हा चल मग आपण दुसऱ्या लोकेशनवर जायचं आहे आता भावांनो आपल्याला. माझं तर एवढंच म्हणणं आहे, आता मी जो Rap बनवला ना तो बस व्हायरल व्हावं एवढंच आहे फक्त, कारण की इतकी मेहनत घेऊन राहिलो मी याला. आता फक्त शूटसाठी आम्ही दुसऱ्या म्हणजे हसनाबादहून दुसऱ्या लोकेशनवर आलो, समजतंय ना तुम्हाला?
डायरेक्ट पन्नास पन्नासचं पेट्रोल जाळून दुसऱ्या लोकेशनवर चाललो आता आम्ही. आता जिथं चाललो ते दुसरं लोकेशन आहे बरं का. हे हे रस्त्यावरच होतं, पण जिथं चाललो आता ते दुसरं लोकेशन आहे. आणि इ- इकडं आहे ना दगड ते धबधबा टाईप. हा इकडं पण आहे तेव्हा त्या तिथं छोटं छोटं आहे बाळूमामाच्या मेंढ्या. राम राम. हे बा हे म्हणजे इकडं जवळपास नाईन्टी पर्सेंट तर खडकच लागेल, म्हणजे डायरेक्ट दगडायचं. त्याच्यामुळं ह्या असं नेचर आहे ना भरपूर कमी पाहायला भेटतं. आणि आमच्याकडे कसं झालेलं आहे माहिती का, आमच्याकडं अरे बापरे, अरे सोराळपूरच कामातून जायले.
ए अरे सोलार पॅनल चालू. अरे मोड माझं
हम्म वाऱ्यानं
जाऊ द्या इथून.
आता एवढी मेहनत घेणं चालू आहे तर तुमचं पण काम बंद की थोडंफार आम्हाला सपोर्ट करा. आणि बिहाइंड the scene पाहायसाठी ना लवकरात लवकर तुम्हाला बिहाइंड the scene पण दाखवून देईन आम्ही. सध्याच्यासाठी तर हा ब्लॉगच आहे. बाबा राम राम. बाबा ओळखीचे नाही पण राम राम घालम बाया डायरेक्ट.
Stranded in the open.